आज अमरावती येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी शिवसेना नेत्या सुषमा अंधारे ह्या आलेल्या होत्या व यावेळी माध्यमांशी बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलत असताना काही दिवसांपूर्वी बारामती लोकसभेसाठी इच्छुक असलेले उमेदवार विजय शिवतारे यांच्यावर एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. फडणवीसांच्या आजूबाजू बसणारेच शिवतारेंची स्क्रिप्ट लिहितात असं अपवादात्मक विधान यावेळी शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी केलेलं आहे. देवेंद्रजी एक एक माणूस आपल्या रस्त्यातून बाजूला करत आहेत. सुमित्रा पवारांना उमेदवारी जाहीर करून अजितदादांना एका मतदारसंघापुरतं अडकवून ठेवणं हे एक फार मोठं चातुर्य आहे. देवेंद्रजींनी खेळलेली हे एक मोठी खेडी आहे असं मोठं विधान यावेळी सुषमा अंधारे यांनी केलेलं आहे.
गए हैं. कारण कदाचित काय झालंय की जे स्क्रिप्ट रायटर होते विजय बापू शिवतारेंचे, मी आधी म्हटलं होतं, ते ट्विट करूनही सांगितलं होतं की दादांच्या उजव्या डाव्या बाजूला बसणारे स्क्रिप्ट रायटर आहेत जे शिवतारेंची स्क्रिप्ट लिहित आहेत. फरक एवढाच आहे, स्क्रिप्ट रायटरने क्लायमॅक्स सीन फार चटकन दिला हातामध्ये आणि त्यामुळे तारे जमीन पर आलेले आहेत. हरकत नाही, पण तरीसुद्धा अजूनही दादांचा धोका संपलाय असं मला अजिबात वाटत नाही. कारण एक एक माणूस देवेंद्रजी आपल्या रस्त्यातनं बाजूला करत आहेत. त्यामुळे पंकजा मुंडे आणि सुधीर मुनगंटीवार यांची लोकसभेला उमेदवारी जाहीर करणं किंवा इकडे सुनेत्रा पवारांना उमेदवारी देत अजितदादांना एका मतदारसंघात अडकवून ठेवणं ही फार चातुर्यानं देवेंद्रजींनी खेळलेली खेळी आहे असं मला वाटतं.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.